राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. कामगार नेते श्रुतीताई म्हात्रे यांच्या घरी दीड दिवसाचे गणपतीचे आगमन आनंदमय व भक्तिमय वातावरणात झाले. सत्यनारायणाची पूजा, महाप्रसादाचा कामगारांनी जनतेने लाभ घेतला. दीड दिवसाचा गणपती जाताना मात्र भावूक वातावरण असत असे मत व्यक्त करत कामगारांना न्याय देताना अनेक विघ्नसंतुष्ट लोक विघ्न आणतात, असे विघ्न दूर होऊ दे असे श्रुतीताई यांनी सांगत कामगारांना न्याय मिळू दे अशी प्रार्थना गणरायाकडे श्रुतीताई म्हात्रे यांनी केली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खांदा कॉलनी.
खऱ्या अर्थाने हा क्षण फार वर्षभरातला भावूक क्षण असतो की पहिल्या दिवशी आपण अतिशय आनंदाने गणरायाचं आगमनाची आतुरतेने वाट बघतो आणि अगदी दुसऱ्या दिवशी आमच्या घरी दीड दिवसाचा गणपती आहे आणि आता जो क्षण चालू आहे, ज्या क्षणात तुम्ही मला प्रश्न विचारताय तो अतिशय भावूक आहे की आता दीड दिवसाचं विसर्जन आहे, गणपती बाप्पा आपल्या घरी परत जाणार आहेत, त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, छान वाटतंय. आणि या ठिकाणी सर्व माझे आप्तेष्ट लोक, जवळची प्रेम करणारी तुमच्या आमच्यासारखी सगळी मंडळी या ठिकाणी गणरायाच्या दर्शनाला आले आहेत. तसंच सत्यनारायणाची पूजा देखील आज आहे, तर खूप छान वाटतंय.
आपण राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात, कामगारांना न्याय देण्यासाठी आपण संपर्क संघर्ष करत आहात, काय सांगाल गणेशाकडे काय मागणं?
गणेशाला मी एवढंच मागणं मागेन की ह्या आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कामगारांना न्याय मिळवून देत असताना अनेक विघ्न येत असतात आणि अनेक विघ्न संतुष्टी लोक असतात, तर सर्वांचं त्यांना सर्वांच्या बुद्धीला स्थैर्य मिळवू देत आणि कामगारांसाठी, तळागाळातल्या आपल्या वंचितांसाठी कुठेतरी न्याय मिळावा आणि त्यासाठी येणारी सर्व विघ्न गणराया तू विघ्न घालून आम्हाला सुख करता यावं, सुख यावं, प्रत्येक कामगाराच्या घरी देखील सुख, शांती, समाधान आणि समृद्धी प्राप्त व्हावी हीच गणरायाकडे प्रार्थना आहे.